पंधरावी बी ए झालेले पोर आहेत, भीक मागून खातात. त्याच्यामुळे आम्ही नंदीबैल सारा दार हिंडून त्याचं कळणी मारून आमचा संसार वाढीत आणलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला एकच मागणी आहे, आम्हाला आमच्या मुलं नोकरी लागले पाहिजे, सरकारी नोकरीमध्ये पाहिजे, गव्हर्नमेंटच्या नोकरीमध्ये पाहिजे. आमच्या मुलांना कुठलाच अजून आरक्षण मिळालेलं नाही. आम्हाला फक्त सरकारकडून, सरकार गव्हर्नमेंटचा गव्हर्नमेंटचं आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे. आमच्या मुलं गव्हर्नमेंट सर्व्हिसलाच लागलं पाहिजे.
यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटीबांना काकडे एक दोन मिनिटाला मनोगत व्यक्त करते. आमची अडाणी समाज आहे, सुशिक्षित समाज आहे. साहेबांना विनंती करतो, जर दोन शब्द त्यांचे चुकले तर त्यांना समजून घ्यावं. यानंतर शेटीबा काकडे. हो.
आम्ही नंदी बैलवाले, आम्ही नंदी बैलवाले, आम्हाला भटकात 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 आमच्या पिढी गेलेले, आमच्या पोरा सोरा आता काय अडाणी राहिले, या तरुणपणामध्ये शिकलेले, तर आम्ही गावगाव भटकाचे सोडून दिलं. त्या टायमाला पुढे जर एखादा म्हातारा कोतारा मेलं तो रानामध्ये पुरून देत नव्हता, गावामध्ये येऊन देत नव्हता आम्हाला. तर अशा टायमाचे आमच्या नंदीवाल्याचे गते वीस गाव का तीस गाव तिकडलं चाळीस गाव, आम्ही भटकत भटकत आज्या पंज्या पूर्वीचे गेले. आता जर शिकलेल्या पोरांना दाखला वगैरे मागायला लागला तर कुठं नोकरी लागायला तो साठ वर्षाचा पुरावा लागतो. आज साठ वर्षाचा पुरावा कुठं जमिनी बांधून म्हाताऱ्या कोतारा लवकर आणावा, आज्या पंजे गेले काय आपल्याला माहिती नाही. आता या तरुण पिढीमध्ये बारावी पंधरावी चौदावी शिकलेले पोर आहेत. हा नंदीवाल्या समाज स्थानिक गोंदीला पुण्या मुंबईला पडत होते, आता नगर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये स्थायिक झालेले. आज स्थायिक झाल्यानंतर कोटा तोटा जागा घेऊन, तोटा तोटा गुंठे घेऊन कुठं घरकुल भेटत नाही, कुठं जमीन नाही, कुठं आम्हाला राहायला जागा नाही. आमच्या समाजाला आम्हाला जागा भेटल्याच पाहिजे, आमच्या समाजाला जमीन भेटल्याच पाहिजे, आमच्या समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे. हा नंदीवाले समाज भटकी समाज आहे, आम्हाला काही काय अन्न नाही, प्यायला पाणी नाही, शेतकरी भांड्यात पाणी पिऊन देत नव्हता, आडाला बाटली टाकून देत नव्हते, पात्याला मध्ये पाणी टाकीत होते कांदे ठोराड्यामध्ये. अशा टायमाला आम्ही नगर जिल्ह्यातल्या नंदीवाले आहे, आम्ही चारी कोपऱ्यात चारी जिल्हे फिरून थकलेले माणसं गेलेले. आता हे पोरा सोरांना शिकवलेले आमच्या नंदीवाले साहेबाला, आमच्या खासदार साहेब, आमदार साहेब आहेत, आमच्या काळे साहेब आहेत, आमच्या आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे, आम्हाला सवलती भेटल्याच पाहिजे, नंदीवाले तिरमली समाजाच्या गाजलाच पाहिजे, नंबरला रेकॉर्ड लागलाच पाहिजे, आमच्या तरुण पिढीला कामाधंदे शिकले पाहिजे. आमच्या निरंतर आम्ही गाव गाव फिरून पटकून पटकून नंदी बैलवाले बाया पोरे सुया पोती कोण म्हातारे कोतारे झालेले. आता भीक मागून काऊन भिकाचा काऊन, आता भीक मागून काऊन भिकाचा दिवस गेलेले. तरुणपणाला तुम्हाला काय रोग आला, तुम्हाला काय कष्ट करा म्हणते. त्याच्यामुळे आम्ही या मोर्चा काढलेला आहे. आमच्या राऊसाहेब काळे म्हणून आहे. आता राऊसाहेबाच्या काळाच्या अंतराखाली आमच्या नंदीवाल्या समाजात निघलेल्या या नगर जिल्ह्यामध्ये आम्हाला आरक्षण भेटलाच पाहिजे, नंदीवाले तिरमाली समाज टाकलाच पाहिजे, आम्हाला सवलत भेटलाच पाहिजे, आम्हाला जागा जमीन भेटलाच पाहिजे, आम्हाला स्थायिक झाला पाहिजे. म्हणून माझं एक कळकळीचे आग्रही नंतर हा नंदीवाल्या समाजाचा माझा दोन शब्द प्रत करतो मी sir.
Hello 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 आम्ही नंदीवाले समाजातले लोक आहेत आणि नंदीवाले समाजातलं काही आरक्षण आम्हाला भेटलं नाही. आमचे मुलं भरपूर शिकलेले आहेत आणि आमच्या मुलांना काही कोणी नोकरी देत नाही, काय नाही, भीक मागून खायची परिस्थिती आलेली आहे. नंदीबैल घेऊन फिरताय तर लोक वाढीत नाही आम्हाला, अशी अवस्था आमची आहे. या नगर जिल्ह्यामध्ये खूप आमचे लोक पोरं शिकलेले आहेत, भरपूर आहेत. कोणी जागा नाही, काहींना जमीन नाही, काहींना जागा नाही, गुंठाभर जागा नाही, काय असंच भटकत फिरतात अजूनही बी त्यांना काहीच नाही वेळेवर. अशी अवस्था आमची लोकांची झालेली आहे. आणि पारनेर नगर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या लोकांचं आणि सगळ्यांचं सुविधा झाली पाहिजे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमचे मुलं नोकरीला भेटले पाहिजे आणि आमच्या मुलांना नोकरी दिली पाहिजे. शिकून काय फायदा आमच्या लोकांचा, शिकून काय फायदा आमच्या लोकांचा? आम्हाला आरक्षण नाही, जमीन नाही, जागा नाही, गावोगावी भटकत आहेत, गावोगावी अजूनही भटकत आहेत. ज्यांना घरकुल आले घरकुलाला जागा देत नाही आणि ज्यांना जमीन घरकुल बांधायला जागा देत नाही, आणि कस काय राहायचे आमचे लोक, कस काय राहणार? उन्हा वारात भटकत भटकत फिरते सगळे लोक. आणि नगर जिल्ह्यामध्ये सगळ्या लोकांचा भटकत भटकत फिरण्याकरता अवस्था अशी बेकार झालेली आहे. आणि तेव्हा आम्हाला जागा मिळाल्या पाहिजे, जमीन दिली पाहिजे आणि आम्हाला सगळ्यांना घरकुलही मिळलं पाहिजे, शिक्षण पोरांचं नोकरी लावले पाहिजे, असं कलेक्टर साहेबांना विनंती करतो. संपवतो.
मी प्रथमतः एक चार पाच घोषणा देतो. ते घोषणा आमच्या कलेक्टर साहेबापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यांना त्यांनी आपली दखल घेतली पाहिजे. असा आवाज त्याच्या जोरामध्ये तुम्ही जरा आवाज द्या.
नंदीवाले तिरमल एकजुटीचा, नंदीवाले तिरमल समाजाचा एकजुटीचा, हम सब हम सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जाऊ द्या, जाऊ द्या, या पुढं.
गाडी लावू द्या, गाडी लावू द्या.
या पुढं.
हो, नका देऊ, नका देऊ.
जाऊ द्या, ए,
नका देऊ, थांबा जरा. तुम्ही या मागं.
वाजून शासनाला वेदना कळत नाही, थोडस बसा. अठरा पकड जातींना ज्यांनी एकत्रित केलं असे आमचे बहुजनांचे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू राजे, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता सावित्री, माता अहिल्यादेवी होळकर आणि आमच्या समाजाचे लोकदैवत गुरुवर्य रामबाबा या सर्व महापुरुषांना आणि या लोकांच्या हितासाठी ज्यांनी जीवाचं बलिदान दिलं त्या महानायकांना सर्वांच्या वतीने मी विनम्र असं अभिवादन करतो. साहेब, आमचे आम्ही तुमच्या दारात येण्याचं कारण एक आहे. आम्ही या देशाचे नागरिक आहोत, या देशाचे आम्ही मतदार आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याऐंशी वर्ष उलटून गेली. या भारतीय संविधानाने आम्हाला हक्क अधिकार प्राप्त केले, परंतु या समाजाचा कोणी वाली नसल्यामुळे, या समाजाचा कोणी विधानसभेमध्ये व्यक्ती नसल्यामुळे आमचे प्रश्न मांडण्यासाठी कोणी तयार नाही. साहेब, आम्ही तुमच्या दारासमोर आलो, तुम्हीच आमचे मायबाप आहात. आमच्या वेदना समजून घ्या, आमच्या मुलांच्या वेदना समजून घ्या. अलीकडच्या काळामध्ये हक्कासाठी मराठा समाजाचा मोर्चा निघाला, त्यांनी लढलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही तुम्ही लढलं नाही पाहिजे, लढलं पाहिजे. त्यांच्या मुलांचं भवितव्याचं कल्याण व्हावं म्हणून आरक्षणाची लढाई केली. त्यांची संख्या मोठी होती, त्यांचं पाठबळ होतं, त्यांचे आमदार होते, त्यांचे खासदार होते. तात्काळ या महाराष्ट्रातल्या सरकारने त्यांची दखल घेतली.
आमचा कोणी आमदार नाही, आमचा कोणी खासदारही नाही, आमचा कोणी सरपंचही नाही. आम्ही गावगाड्यातल्या बाहेरचे माणसं, आम्ही वेशीच्या बाहेर राहणारे माणसं, मशानभूमीत राहणारे माणसं, जंगल खोऱ्यामध्ये शासकीय जागेचा आधार घेऊन राहणारे आम्ही माणसं. साहेब, आमच्या नावावर एक गुंठा नसताना सुद्धा आम्ही ओबीसी मध्ये टाकलं गेलं. आम्हाला ज्यांच्या घरासमोर जेसीबी, ज्यांच्या नावावर दहा दहा एकर बागायती जमिनी, अशा समाज त्यांच्यामध्ये आम्हाला टाकला. ही आमची विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, या देशाच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमची विनंती आहे, तुम्ही संविधान पदावर बसलात, सर्वांना समान अधिकार देण्याचा तुम्हाला हक्क आहे, आम्हाला वाऱ्यावर सोडू नका. साहेब, स्वातंत्र्याच्या काळानंतर आमचा तिरमली समाज एक गुंठाभर जागा नसताना त्यांचं पोट भरण्याची व्यवस्था नंदीबैल घेऊन नंदीबैल घेऊन घरोघरी फिरून भिक्षा मागून जीवन जगणारा समाज आहे. आणि आम्हाला ओबीसी मध्ये साहेब एवढीच विनंती करतो, जसं तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर मान्य करून त्यांना ओबीसीचं आरक्षण दिलं, सातारा गॅजेटियर लागू करून त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. आम्ही तर गरीब आहोत, आम्ही तर भाकरी मागून खाणारे माणसं आहोत, आम्हाला हैदराबाद गॅजेटियर मधून आम्हाला आरक्षण द्या. हैदराबाद गॅजेटियरनी काय सांगितलं? हे पूर्वीचे विजयंती हे आदिवासी आहेत, हे आंध्र तेलंगणाच्या भागामधून आलेले माणसं. आठशे वर्षाच्या कालावधीनंतर आम्ही आंध्र प्रदेश सोडून मराठवाड्याच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही विखुरलो गेलो. आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर आमच्या हाताला व्यवसाय नसल्यामुळे पोटासाठी नंदीबैल घेऊन घरोघरी भिक्षा मागून जीवन जगायला लागलो. त्या नंदीबैलामुळे आमचं नाव नंदीवाले पडलं. कमी आम्ही आंध्रात एसटी मध्ये आहोत. या महाराष्ट्रामध्ये आम्हाला नंदीवाले म्हणतात, पण आंध्र तेलंगणामध्ये आम्हाला दासरोल म्हणतात, गंगेटो म्हणतात. आणि त्या आंध्रामध्ये शेजारच्या राज्यामध्ये आम्ही एसटी मध्ये आहोत. पिढ्यानपिढ्या आम्ही ओरडून सांगतोय, आमची कोणी दखल घेत नाही. आम्हाला एसटी मध्ये टाका, आम्ही आदिवासी आहोत, आम्ही जंगलामध्ये राहणारे माणसं आहोत, आम्हाला आधी एसटी आरक्षण प्राप्त करून द्या, तरी आमची दखल कोणी घेत नाही. म्हणून या मोर्चाचं नियोजन केलं. साहेब, आमचा गुबू गुबू वाजवणारा नंदीवाला समाजाच्या शिक्षणाचं काय?
या बेचाळीस जातींच्या या दोरीवर नाचणाऱ्या डोंबारी समाजातल्या त्या भविष्याच्या शिक्षणाचं काय, अठरा पगड बेचाळीस जातींच्या शिक्षणाचं काय? त्यासाठी साहेब हैदराबाद गॅजेट लागू करावा, त्याची अंमलबजावणी करावी आणि आमच्या नंदीवाले समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळवून द्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे पण वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मी रजा घेतो. आणि सर्व आणि त्याच्यानंतर या मोर्चाला आलेले आमचे औरंगाबादवरून आमचे इतक्या लांबून आलेले सहकारी त्यांना आभार, त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.